बोचा तुंतून हाराची गाडी.
Bad rate, nothing. Stand, stand, stand.
Waterfall, waterfall चालू, वॉटरफॉल. तावाले व्हिडिओ काढायला घेतले तर ओव्हर कॉन्फिडन्स. अरे धीर घे जरा, धीर घे. 15 मिनिटापासून मेनू वाचित होता, वाचला तर काय नसेल म्हणत तेव्हा टाका बघतच होता आणि लास्टला शेवटी पावभाजीच मागवलेली. कृती सांगता का तुम्हाला मिक्स करायची कृती. असा कांदा जेव, लिंबू तिकडे टाकू. चला आता कांदा लय कमी देता वाटतं. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी, बरी आहेत ना? थांबा जरा, मोबाईल ठेवताना छत्री घेता, पाऊस पडायला लागले ना, बेकार काम आहे पावसाचा. जय बजरंगबली. तर चला गाईज, कसे आहेत सगळी मंडळी, बरी आहेत ना? I hope तुम्ही बरे असतील आणि आहेत की नाही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा गाईज. तर आज लय सकाळीच हॉटेलवर आल्यावर जरा काम आहे. ही खडी टाकले ना, जरा चिखल चिखल झाले गाईज, तुम्हाला दिसत असेल इथं सगळी पसरायचे. आणि ही आणि कोणी गाडी सकाळीच येऊन लावले हॉटेलमध्ये, काय माहिती नाही, गेट खोलून, त्याच्यामुळं माझा सगळा काम राहिले. बघता बघता ना काढता व्हावा याची. काम नाही काज नाही, येऊन इकडं पार्किंग करताना जाताना कुठं काशी करायला काय माहिती नाही. आता इथं पुरी वाट लागली माझी, हे सगळं काम मारले, काय सांगू. तर चला गाईज, बघूया कसं काम होतं कसं नाही. ओके गाईज, आणि JCB पण आलेली आहे आणि या गाडीवर मला एवढा राग येतो, एवढा राग येतो, काय सांगू गाईज. सगळं काम इथं या गाडीवर थांबवलेलं आहे. काय रे, बारका भांगरा घेऊन आले तू? आता ही साईडला करायला लागेल. ही गाडी नसती गाईज तर इथं गाडी पलटी मारली असती. गाईज, अख्खी वाट लागलेली आहे पार्किंगची आणि इकडे रस्ता पण बारकूस आहे, तर JCB येण्या जाण्याचं वांद झाले. गाईज, फायनली ॲडजस्टमेंट झालेली आहे. तो बिचारा कसा तरी नेतं एकदम कंजेस्टेड एरियामधून, फक्त दिवालची वाट नको लागून द्यायची मला. यांचा पिंजरा आहे, सगळा चिखल झालेला आहे, सगळा चिखल.
ओके गाईज, आणि झालेला आहे आपला खडी टाकून झालेलं आहे काम. आणि आले आता तारपत्री घ्यायला आणि तारपत्री टाकलेल्या आहेत, त्या पण फाटलेल्या होत्या गेल्या वर्षीच्या, तर आता नवीन घ्यायला आल्या होत्या. दाखवतो तुम्हाला. आमचा ह्यो इंग्लिशचा मास्टर जरा जास्तीच इंग्लिश मारतो. सुपारी खाऊन ओजे लगीन झाले, दोन पोरांचा बापूस, काय टेन्शन नाही. वाटत नसेल गाईज तुम्हाला. हे बघा, बोचाचा तुंतून हाराची गाडी.
Bad nothing. Stand, stand, stand.
Okay, तारपत्र्या काढलेल्या तिकडे सगळ्या. जेवूया ना, जाऊया ना, टाकूया. चला, आणि जाम भूक लागली काय. उठल्या तसा गेल्या, तुम्ही बघलाच असेल सकाळपासून. तर चला जाऊया. आजचा दिवस असाच जाणार आहे काम करून. ओके काय, आलेलो आहे मस्तपैकी तारपत्री घेऊन. अवतार पण लय खराब झालेला आहे आज, तर बघू शकता. आणि तुम्हाला दाखवतो बघा. वाव, वॉटरफॉल, वॉटरफॉल चालू, वॉटरफॉल. हे बघा नदी. आता तरी बरा बनवले, नाही तर वाटोला लागला होता सगळा चिखल. बघूया काय, आता भाजी घेऊ, निघूया. जाऊची आहे का तू? चला काय, वॉटरफॉल बघलाच असेल तुम्ही. किती खूप वॉटरफॉल आहेत, खूप वॉटरफॉल आहेत. काय नाही होणार, पाणीच आहे त्याला. नाही, काय नाही होणार शेट.
पाण्यात गेला तो मोबाईल.
नाही, काय नाही होणार ना, पाण्यात डुबवलेला पण आहे किती वेळा.
मग काय टेन्शन, अजून डुबव मग.
नाही होत. यस गाय, झालेलं आहे पूर्ण सामान घेऊन. गाजर घेता आता. गाजर जरा जास्तीच मोठं दिसलं पण आज. बघू शकता का गाजर मोठं मोठं हे दणके. आणि याची स्टाईल बघा भाई, याला तावाले व्हिडिओ काढायला घेतले तर <laughs> ओव्हर कॉन्फिडन्स. अरे धीर घे जरा, धीर घे. काकड्या घेता मस्तपैकी सलाडला ना, मला पण खायला लागतं आणि काकड्या नाही गाईज, तुम्ही बघतच असाल. आमच्या भाईला व्हिडिओमध्ये यायचं आहे आज. बराच ना का रे गड्या, एवढा राग राग गड्या एवढा राग का देतोस? अरे जरा हस, जरा हस. एवढा तावून बघशील तर माझा कॅमेरा फुटेल. इकडे जरा सुका आहे काय, इकडे पत्रात, इकडे सुका, इकडे पत्रात, तिकडे तारपत्र्या मारल्या, तिकडे तिकडे वॉटरफॉल चालू आहे, कारंजे चालू आहे तिकडे. <laughs> चला निघूया, भूक लागले, गोपाल कृष्णामध्ये जाणार आहोत खायला. ओके, काय चहा का?
गरम पाणी.
बापरे, गरम पाणी प्यायला लागलाय चहा प्यायला. काय चालले काय? कधी सुपाऱ्या खातं, कधी विमल खातं, कधी गरम पाणी खातं. तर चला काय, आलेलं आहे मस्त. आणि काय ऑर्डर देतो ते बघूया.
इकडे बी कर ना.
मला डाली इकडे बी करता की वाचता येते का?
इडली खाणे काय नाही.
काय?
डायलॉग एक.
काय सांगता सर ऑर्डर?
ये खायची का रोटी?
रोटी बिटी तुला खायचं ते का?
ते भाजी मागवली, रोटी भारी नाही ते. आता तुला डोसा खाशील का?
मा.
या टायमा डोसा हा.
ओके काय, आलेली आहे पावभाजी आणि आम्ही मागवलेली पावभाजी.
येऊ का मग?
15 मिनिटापासून मेनू वाचित होता, वाचला तर काय नसेल म्हणा, तेव्हा टाका बघतच होता आणि लास्टला शेवटी पावभाजीच मागवलेली आहे. चला घेऊया पावभाजी, खाऊ मस्त पैकी. चमचा डायरेक्ट चीजमध्ये बुरून टाकले आहे काय? हो. आणि असा इकडं लिंबू पिलू आपण. लिंबू पिलून झालेलं आहे. कृती सांगता का तुम्हाला मिक्स करायची कृती? असा कांदा जेव, लिंबू तिकडे टाकू. चला आता कांदा लय कमी देता म्हटलं. ओके गाईस, डन. पापड मोरला. असा पाव जेवाचा ना, असा बुरवाचा ना, असा घास मारायचा आता.
होता फॅमिली आखी भरत होती. आका पाला बिला काढता का?
ओके गाईज, मस्तपैकी पावभाजी झालेली आहे खाऊन फायनली आणि चहा प्यायला घेतलेला आहे. कारण बिल काय?
नाही, एवढा का गेलो नाही, थोडंच आहे.
याच्यानं त्याच्यानं काय कमी आहे सांग मला.
मग चहा जास्त आहे.
येऊ एक गोट.
पण जास्त लागतो ना.
असं काय नाही.
जास्त लागतो मग तुला जास्त.
चला काय, घेऊया आपण मस्तपैकी चाय वगैरे पिऊ. पोट फुल झाले. मी फर्स्ट टाइम पावभाजीच्या बरोबर चार पाव खाला असतील आज. लय भूक लागली होती, लय भूक. चला. ओके ओके गायज, बघू शकता तुम्ही तारपत्री आणून डायरेक्ट आता इकडं हे सोराला घेतले गेल्या वर्षीचे. आणि काय सांगू, असाच अवतारान आले मी, लेट झाला. आणि या आता दोन तारपत्रे आणल्या आणि ही एक मोठी दणकी आणले, आता ती बांधायला लागेल. ही सोडता आता आणि बांधून येत आहो. आणि इकडं पण खडी सगळी पसरवलेलीच आहे. आणि आज सोमवार आहे, जरा कस्टमर कमी असताना तर घेता पटकन बांधून. बराबर से बांधा का, एकदम टकाटक बांधला या खिलाडी आहे.
आणि काय माझी हालत बघू शकता. कातोरी निव्वल कातोरी एक पुडा एक कातोडा झालोय मी. आता काय सांगू तुम्हाला, एवढा घाम पसीना मला सूट राहिला, आखी माझी वाटोला झाला. या ऐसा नको रे, थोडासा ताण केले रे. ये कुडा ये देखो, थोडासा गॅप छूटला तो ऐसा नको रे करूला, थोडासा उत्ता लेऊला. उत्ता म्हणजे कायच तिकडं, उत्ता म्हणजे तिकडं, उत्ता वायर, इसलिए उत्ता थोड़ा सा गॅप छूटला. पांडू इसको देख बराबर करतो का ये रशी, सॉरी ताडपत्री बांधला पांडूनी आणि मला घाम फुटला, म्हणजे मी खारी पसरवले. याने बरं बरं बांधला का काय सांगा बरं. ओके काय झालेलं आहे सगळं काम एकदम टकाटक. आणि घेतलेलं आहे पॉपकॉर्न खायला. उस्ताद एक सूप पण बनव ना मस्त, तिखा कमी नहीं तो एक काम कर, चिकन मसाला ही बना दे, खाना खाते हैं. पॉपकॉर्न खायला या काय चीज नावासाठी चीज आहे, बाकी तेल आहे कलरचा. तर चला काही घेऊया खाऊन आणि मस्तपैकी जेवूया. तुम्ही पण तुमची काळजी घ्या. गाईस आलेला आहे, आलेला आहे, वेळ झालेला आहे खूप. कांदा लिंबू पण आपला रेडीच आहे. चला गाईस घेऊया मस्तपैकी पटापट जेवून.